नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र ऋषिकेश पवार आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे Khandeshwar Agro Vision या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण घे चर्चा करणार आहे भुईमुग पिकातील दुसरे खत व्यवस्थापन. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या भुईमुगाला वीस ते तीस पर्सेंट फुलाची सुरुवात होते किंवा आपलं भुईमुग हे पंचावन्न पंचेचाळीस पन्नास ते पंचावन्न दिवसाच्या अवस्थेत असते, त्यावेळेस आपल्याला दुसरे खत व्यवस्थापन करायचे आहे. दुसरे खत व्यवस्थापन करते वेळेस आपल्याला झिंक सल्फेट दहा किलो एकरी एक बॅग, त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सल्फर घ्यायचे आहे दहा किलो एकरी एक बॅग, त्यानंतर आपल्याला वीस किलो पोटॅश एकरी, त्यानंतर जर आवश्यकता असेल भुईमुगाची वाढ जर होत नसेल तर वीस किलो नत्र तुम्ही तिथे घेऊ शकता, अन्यथा नत्र घेण्याची काही गरज नाही, कारण भुईमुग हे पीक जे आहे हे स्वतः न नत्र तयार करते. तर शेतकरी मित्रांनो, हे खत व्यवस्थापन आपल्याला पंचेचाळीस ते पं पंचावन्न दिवसाच्या मध्ये करायचं आहे. तर काय होते शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला भुईमुग हा आऱ्यावर येतो त्यावेळेस भुईमुग हा पिवळा पडतो व पिवळा पडल्यामुळे थोडं फोटोसिंथेसिसची प्रोसेस स्लो होते व अन्नद्रव्य कमी बनवते, त्यामुळे आपल्या उत्पन्नात थोडीशी घट येते. त्यानंतर जे आहे मित्रांनो, सल्फर यासाठी घ्यायचं आहे की सल्फर जर आपण पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या अवस्थेत घेतलं तर ते सल्फर आपल्या जेव्हा दाणाभरणची स्टेज असते त्यावेळेस ऑइलचं पर्सेंटेज त्या दाण्यामध्ये वाढते व आपोआपच आपल्या दाण्याचं वजन व शेंगाचं वजन हे वाढते. आणि पोटॅश यासाठी घ्यायचं आहे की आपल्याला दाण्याचा हा टाईट भरला पाहिजे. बऱ्याच वेळास आपण पाहतो की ज शेंग शेंगामध्ये दाणे हे काही वीस ते तीस पर्सेंट प्रमाणात पोचट किंवा हे आपण त्याला त्याची साईज आपण ग्रेन करत नाही तो भुईमुग. तर याच्यासाठी आपल्याला पोटॅश घ्यायचा आहे. तर पोटॅश घेतल्याने हा दाणा हा टाईट भरतो व उत्पन्नातसुद्धा दाणा जर टाईट भरला तर आपल्या उत्पन्नातसुद्धा वाढ होते. तर हे खत व्यवस्थापन आपल्याला चा पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या अवस्थेत जेव्हा फुलं सुटते दहा ते वीस पर्सेंट त्यावेळेस द्यायचं आहे आणि हे ब्रॉडकास्टिंग मेथडने आपल्याला फेकायचं आहे आणि डवऱ्याची भरी आपल्याला तिथे लावायची आहे, त्या जेणेकरून ते बरोबर त्या झाडाच्या मुळाशी जाऊन बसेल आणि आपल्या उत्पन्नात वाढ होईल. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.